या ओण्याची अवकात नाहीये ओ पितू तू भया ह्याच्याबद्दल बोलायचं योग्य नाहीये या बट्याला तिथे दिल्लीमध्ये काय दिवे लावतो हे लोकांनी ओळखून आहे म्हणून ह्याच्या पुढं अशा शेवड्या पोरांबद्दल बोलायचं नाही तुळजापूर शहर हे काय महाराष्ट्रामध्ये ओळखलं जाणार शहर नाहीये हे देशामध्ये परदेशामध्ये ओळखलं जाणार एक भक्ती केंद्र आहे मला आठवतं मी जेव्हा परदेशात होतो तेव्हा माझा भाऊ ज्या कॉलेजमध्ये शिकतो तिथं एक प्रोफेसरनी मला विचारलं होतं की तुमचे वडील हे राजकारणात आहेत ते कुठल्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात तर मी त्यांना बोललो ते तुळजापूरचं करतात धाराशिव जिल्ह्यामधील तुळजाभवानी म्हणते ते मी सांगायच्या आधीच मला बोलले कि छत्रपती शिवाजी महाराजांना ज्यांनी आशीर्वाद दिला त्या आई भवानीच्या तुळजापूरमधून तुझे वडील प्रतिनिधित्व करतात सा हे सांगायचा हेतू हा की की कि तुम्ही सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की पिटूबायांवर किंवा तुळजापूरवर ह्या विरोधकांनी जे आक्रमण केलं जे चुकीचं बोलले जे घाण त्यांनी पसरवली तो आपल्या ह्या देवीचा आपल्या ह्या शहराचा अपमान करण्यासाठी यांनी हे है सगळं षडयंत्र कारस्थान रचलं हा शहर बदनाम व्हावा या शहरातील नागरिक बदनाम व्हावे आणि म्हणून देवीला कुठेतरी त्रास व्हावा या तुच्छ भावनेनं ह्या लोकांनी काम केले या लोकांनी के प्रचार केला त्यांना माहिती होत की पिट्टू या काय माझ्या वडिलांना कधी सोडणार नाही एकदम जीवापार प्रेम माझ्या वडिलांनी त्यांच्यावर केलं म्हणून मुलासारखं विनोद पिट्टू गंगनेला बर्बाद करायचं प्रयत्न या लोकांनी केले कलंकित करायचं प्रयत्न या लोकांनी केले टीका टिप्पणी केल्या घाण बोलले पण इथं बसलेल्या माझ्या देवीनं आशीर्वाद रूपी राणा पिट्टू पिट्टूभाया आणि इथल्या सर्व नगरसेवकांना निवडून देऊन देवीनं या शहराला आणि विरोधकांना सांगितलं की तिचा आशीर्वाद हे आम्हा सर्वांवर आहे कारण की आपल्याला जे काम करायचंय ते प्रामाणिकपणे करायचंय आदरणीय देवाभाऊंनी अठराशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये एका शहराला ज्या शहरामधली लोकसंख्या किती असेल तीस हजार पस्तीस हजार लोकसंख्याच्या एका शहरासाठी जे माननीय मुख्यमंत्री एकोणीसशे दोन हजार कोटी रुपये देत असतील त्यांना आपल्या शहराची सेवा या शहराचं काळा पड करायचंय या भावनेनं त्यांनी आपल्या शहराला निधी दिली आणि म्हणून या पुढे दादा जे आज सभागृहात बोलले की आपल्याला नकारात्मक बोलायचं नाहीये या होण्याची अवकात नाहीये ओके तू भैया बोलायचं योग्य नाहीये या बट्याला तिथं दिल्लीमध्ये काय दिवे लावतो हे लोकांनी ओळखून आहे म्हणून ह्याच्या पुढं अशा शेवड्या पोरांबद्दल बोलायचं नाही आपल्याला लोकांची सेवा करायची आपल्याला चांगलं कामं करायचे आपल्याला सकारात्मक करायचं ह्याचा प्रचाराचा मुद्दाच होता की आपल्या या मातीची बदनामी करायची ती आई भवानीनं पुसून काढलेली आहे म्हणून ह्याच्या पुढं या शहराचा विकास या शहराच सकारात्मक वाटचाल आपल्याला पुढे आपली टीम चांगली आहे आमची जिल्ह्याची टीम असेल आमची तालुक्याची टीम शहराची टीम आपली टीम चांगली आहे आपलं टीमवर्क चांगलं आहे आपण एकमेकासाठी झटतो एक आपण एकमेकासाठी धावून येतो असं विरोधकांमध्ये नाहीये आता बघा